नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
शुभ दुपार. आज कोण आले बघा, राशीनवरून आले तूप न्यायसाठी.
राशीन तूप न्यायसाठी आलो असतो राशीनवर ना.
<laughs> ह्यांना
काय झालं माहिती का, हे असलं ऊन आहे आज. हे बघा, 1 किलो तूप चालवलंय आणि एक जणाचं ही पार्सल आहे, एक हे काही माझं आणि पनीर हे काही कुरकुंभला देणार आहे या. आता काय झालं, त्या ताईंची त्यांची म्हणजे हीच नसल्यामुळं मग मला ऑर्डर आली ना, मग मी घेऊन त्यांना पोच करून मी घरी जाणार आहे.
बघा, म्हणजे आमची इतकी सेवा असते का नाही? नाही, सेवा बी केली पाहिजे आपण, आहे का नाही सगळ्यांची?
सेवा केलीच पाहिजे.
हां.
हा, मनीषा ती गेली अकलूजला फिरायला, मग आम्हाला नेलं नाही.
<laughs> मनीष जाऊ दे, आपण एक दिवस जाऊ आता आपण.
नका का नेलं, जाऊ आम्ही परत जाणार आता फिरायला.
हां, तुम्ही जावा आता परत.
हा, काय नाही दोस्तांनो, इतकं भारी टेस्ट तूप आहे ना, लईच भारी.
हां,
तुम्ही फक्त एकदा घ्या, तुम्हाला कळेल मग तूप कसं काय.
घेऊन बघा. हां, <laughs> आणि तुपाचं रेट, मेन गोष्ट तुपाचं रेट कमी केल्यात आता.
<laughs> हा, तुपाचं आणि तरी रेट कमी येतो.
हां, आणि ह्या मामांना बी, मामांकडे पापड असते सगळ्याला तर माहिती, सांडगं पापड.
हो, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती. आणि काय नाही, बाचीने पण पापडात चालू केलंय, तुम्ही त्यांच्याकडनं <laughs> होईल होईल होईल, नाही काय प्रॉब्लेम.
हां, अजून केलं नाही चालू, चालू केल्यावर मग तुम्हाला सांग. हां, होईल. हां,
फक्त आपलं मग हाताचं पापड आणि बाची मशीनचं असू द्या, काय नाही, दुकानाला यायला हॉलिटी भरपूर जाणार आहे, काय प्रॉब्लेम.
हां, मशीनवरचं पापड एवढं. हां हां, कारण हॉटेलला जातं माझं, हॉटेलला आता सगळं पनीर ही जाते ना, मग माझं पनीर बरोबर हॉटेलला जाईल.
हा, जाते त्याच्यामुळं. हा, पनीर नाही जाणार, जाणार भरपूर जाणार.
हां, त्याच्यामुळं.
आणि एकदम आम्ही एकदाच तूप नेलं तर मला तिने दिलतं, तर इतकं भारी लागलं.
हां,
माझ्या मुली तर म्हणल्या, पप्पा म्हणले तूप तीच आणा खायला, लय भारी.
<laughs> हे काय आता आलं घेऊन जात नव्हतं, म्हणलं मग आपल्या माणसांसाठी नाही तर मग कुणाला द्यायचं सांगा बरं.
<laughs> नाही बरोबर आहे, पण कसं होतं थोडं ही असतं ना.
हां, तसं नाही, सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी आपण केलं.
बरं, आपल्याला काय पाहुणं कमीच का? इतकं पाहुण्यांनी रोजच घरी आले.
असू द्या, पण ते पाहुण्यांचाच आशीर्वाद आहे ना, त्याच्यामुळं तर सगळं आहे ना.
<laughs> अरे पण मला बाकीचे म्हणते, युट्यूबवाले म्हणते, मामा तुम्ही एवढं ऐकता मग काय तुम्हाला पैसे कमीत का, तुम्ही कमवून ठिकाणी <laughs> आहे की, बरोबर आहे की.
<laughs> नाही नाही, पैशासाठी नाही, माणुसकी माणुसकी एक महत्वाची असते. हां, मग त्याच्यामुळं मामा आल्या तर मामांना दिलंय तूप आता.
असू द्या. हा, लय उन्हाच्या तावात आलो अहो, लय गरम होतंय मापाच्या बाहेर, पण तरी आलोय, पण लयच ऊन लागतं.
हां. <laughs> तरी अजून सरबत नाही काय नाही, तर व्हिडिओच काढायला लागली, म्हणलं थांबा सरबत म्हणलं.
नाही नाही, काय नको काय नको, एवढं भेटलं तरी समाधान.
हां,
बघा, अश्विनी, संदीप आणि मनीषा आम्ही गेली अकलूजला फिरायला. आम्हाला तिथे गेल्या फोन करतात, मामा आम्ही गेलो फिरायला.
फिरायला.
आणि ते बी त्यांचं ती बघितल्यानंतर आम्हाला कळलं.
<laughs> कळलंय. हां, स्टेटस बघितलं.
म्हणजे बघा, म्हणजे आमचीच हसून आम्हाला सांगत नाही त्यांना वाटलं मामाचा खर्च भरावा लागेल.
<laughs> जाऊ द्या, घेऊन जावं लागेल. हां, मामाचा खर्च करावा लागेल का?
हा, काय नाही, आम्ही दोघं आहे ना, आमच्या गाडीत आम्ही जाणार परत फिरायला, काय अडचण नाही.
बर बर, तुम्ही जावा. हां, तसं काय अडचण नाही.
चला तर मग असू द्या. काय म्हणते म्हणता अजून?
काय नाही, बरं आहे सगळं. चला आता एकंदरीत मामाला सरबत करते आणि हां.
नको नको, सरबत नको, पाणी पिलो. आमच्या बंटाला ऑर्डर द्या बरं का दोस्तांनो.
<laughs>
असू द्या असू द्या, गरिबी बेकार असती, फक्त ऑर्डर द्या.
हां हां, चला,
एक ना एक दिवस आम्ही मोठं होऊ.
होणार की, सगळ्यांचा आशीर्वाद असल्या होणार ना.
हा चला, ओके.
चला, हां, Bye bye.
हा पार्सल घेतलं, चला ओके.